हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते.
वरद.
तर आज मी चाल चाललेले आहे माझ्या माहेरी, कारण माझ्या माहेरची यात्रा आहे. सो दुकानातील सर्व कामे आटपून मी आणि वरद चाललेलो आहोत.
हं?
आहो आहेत ते आम्हाला बस स्टँडवरती सोडायला आलेले आहेत आणि बस येण्यासाठी वेळ होता, तर ते म्हटले की आपण थोडा थोडा उसाचा रस पिऊया, म्हणून आम्ही इथे उसाचा रस पिण्यासाठी आलेलो आहोत. स्टँडच्या जवळच आहे तो. आणि तिथे आता वरद आणि मी उसाचा रस पिल्यानंतर थोड्या वेळाने बस आलेली आणि आम्हाला इथे बसमध्ये आता बसून आम्ही चाललेलो आहोत.
वराडीला कुठे गेला? आत्ता आम्ही कराडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बसमधून उतरून वडापमध्ये बसलेलो आहोत. पिल्लू आणि मीच आहे दोघंच. वडापमध्ये उतरून पुन्हा आपण बसमध्ये बसलोय नाही. बस चालू. कुठं पोहोचला बाळा तू? कुठं पोहोचला? वराडे.
अबे एक शिवसेना.
बघ तिथं घर आहे आपलं पुढं. आलं घर. थांब जरा. ए ना मामा म्हटलं, मला वाटलं पप्पा आहेत का काय? मी म्हटलं पप्पांचा आवाज आला का काय? ए त्याचं लक्षच नाही. बघ डॉले, बघ डॉली आली की बाहेर. डॉली आली बाहेर, दिसतेस काय? दिसलाय काय? कोण लपलं? लपून बसले. अय्यो कुठल्या मामी लपल्या त्या? डॉले गुड्डी इथं मग कोण आहे? मी म्हणलं कोण आहे इथं? नाही कोण म्हणत्या. अयो अयो बघते का? मी म्हणते चाललंय बरं जरा का. आयो कोण बसलोय? हा आली चिल्ली पिली तुमच्या आधी आम्ही आलो रे, आधी निघाला आमच्या.
आई बकरा थांबलेलो उसाचा रस पिला.
दादाचं विनूचं काहीतरी काम चाललंय. वाऱ्यानं पडला असेल. चला तरी मला वाटलं तुम्ही बरोबर म्हणलं आता मावशी पण येईल, आपण पण पोचलो. मम्मी आल्यापासून थापाट देते काय झोपायचं नाव घेणार. मम्मीला झोप आली थापटून थापटून, हाय की नाही? हो ए हो म्हणताय.
वेळ आली बरीच का?
डॉली बारीक दिसते ना?
हो, तब्येत कशी खराब झाली, उंची वाढल्यामुळं.
गुड्डी तर काय आडवीच झाल्या. काय शाळेत घेतात ज्या वैष्णवी ना काय आहे स्टाईल स्टाईल वेगळी दिसते.
उंची वाढली डाल्याची का नाही? केस काय स्ट्रेटनिंग केली सर?
केस कापली ती की हो, वाढली ती लई लई वाढलेली.
तिची कापली वाटतं केस.
हो कापली आता.
हम्म. काय बघितलेलं.
तर या ठिकाणी आता वरच्या रूममध्ये जे सिलिंग केलेलं आहे आणि ए सी बसवलेलं आहे ते मी बघितलं नव्हतं,
सिलिंग सिलिंग झाली.
हम्म.
सो ते बघायला मी आता वरती चाललेले आहे.
दादाचं मेनूचं काम चाललंय. हा भारी वाटते ना हे सिलिंग.
हम्म, छान असतो तुझं.
काय कड्या लावल्या त्या दोन्हीकडे पण. हाय होय होय.
साडेपाच वाजायला आली.
ही दादाची रूम
छान मस्त की नवीन कपाट घेतले.
पाठ. त्या दिवशी काय जानून व्हिडिओ केलं काय मला दिसलं बी नाही.
काय काय बघितलंय ते तिनं लय मोबाईल हलवलेला ना.
अगं बाई इकडं काय काय ठेवलंय? हे इस्त्री करायचं वय हे. हा इकडं ठेवलंय मशीन पण इकडं. पाणी नाही ना तिकडं.
नाही आता हे केलं ना खास बसले मी.
एन एच फोर हायवे. हे काय
माझं कुंकू लागलं.
आंब्याचं झाड आहे इथं. लावदार मी दिसत्या का? हम्म. काय म्हणलीस? ये लावदार.
स्लायडिंगची काच बसल्यामुळे छान वाटते.
हम्म. इकडं जाऊया, इथनं इकडं. अरे वा श्रेयांश लिहिले.
श्रेयांशचे फोटो. श्रेयांश
श्रेयांश लाईट कुठे आहे? सगळं चेंज झालंय वाटतं.
लाईटीचं काय माहिती इकडे या.
हां कुठलं आहे लाईटचं बटन?
कोणतं आहे?
अरे वा करेक्ट लावलंस. हा बघ आरसा भारी दिसते. श्रेयांशचं नाव फोटो.
श्रेयांची छान वाटलं लागते फोटो.
हम्म चेंज. हे कपडे चुकायला. चलो
दादाचं काम चाललं.
हे दादा दिसतोय तुम्ही म्हणणार तिकडं.
आंब्याला नाही यावर्षी आंबा नाही ते.
झालं का नाही? हम्म. इकडं का म्हणून पाईप घेतले ती?
ही मिशन.
आंब्याचं झाड एकच आंबा दिसतोय कुठं तो? बाकीचं कुठं गेलं?
झाड तोडलं ना.
चिली पिली खेळते ती.
ए कशाला घेत या?
पकडा पकडी. फणसाचं झाड. झाड लय कमी झाले ना.
रस्त्यात गेले मग.
सगळे मिळून खेळायला लागले ते. पकडा पकडी यांची निम्मे अर्धे रस्त्याकडे निम्मे अर्धे आतल्या बाजूला.
आता इकडून येते ना गाडी. पोरगी बघत का ते बिंदास घेऊन निघालेली पायपा. आणि मी तरी म्हणते आपल्या इथं पायपा जमत काम करायच्या.
तर हे आहे माझ्या माहेरचं घर आणि इथून पण एंट्री आहे आणि तिकडून पण एंट्री आहे. दोन दाराने एंट्री करू शकतो आपण. आता मी जिथून आले तिथून, आणि हा हॉल आहे, इकडून पण एक एंट्री आहे.
झोपला? अगो बाई, मी हळूच झोपला का? मला वाटलं झोपला यो. आले तुला झोप नाही आली वे? हम्म उचकाय लागलं का त्याला? पाणी पाणी दे की.
पाण्यात घेऊन आले.
गरम करून पाजते ना.
नाही आता मम्मी म्हणले दे
काय होतंय? पप्पा पाहिजे? होय हो हो हा बघा बघा बघ, इकडं इकडं इकडं.
पप्पा मम्मी दिसते ती ना, पप्पा मम्मी दिसते ती ना.
बॉल ना बॉल नाही.
बर ना
हो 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 हो.
बर ना बर बर ना बर.
सनसेट
हे का बाबा आलं, बाबा आलं, बाबा आलं, बाबा आलं, बाबा आलं.
चाललंय काम. बघितलं वेळेला पाहिजे आधीच. <laughs> पप्पा आलं रानात ना. मधनं आलीस बाई. म्हणलं पप्पा आलेला आम्ही शूट केलं आणि तो आली डायरेक्ट घेत
पप्पा पण तसं चाललं माहितीये का? पप्पा पण आला एकदम आणि मी आणि मी हा
रानात ना आली रानात ना. मग कधी यायचं? दोन दिवस. घरातले चिल्ली पिल्लींची घड्याळ, हे माझं घड्याळ. वरदन आधी बसलाय. हम्म तर आता आम्ही निघालेलो आहोत मयूरच्या घरी. काकीला, मयूरला, पियाला सगळ्यांना भेटायला, ओवीला वगैरे. सात वाजून गेले संध्याकाळचे. ए चला, वरती चांगला शो आलाय.
हो लाइटिंग लाईट तीन असते.
सिलिंग केल्यामुळे. चलो चलो मयूरच्या घरी.
हे ती पुरगी कपडे
तिचं कुठे घेतलंय मी?
नाही
हे चालूच होईना, स्टोरेज झालंय फुल. मयूरच्याच जाऊन आलो.
मग जाऊन आलो. भारी वाटतंय ना.
टोल नाका दिसतोय का अंधारात? नाही दिसत टोल नाका. हा कसल्या गाड्या दिसतात पण काय ह्याच्यात नाही दिसत तेवढं.
पोरं मगाशीच जाऊन आली तुम्ही मग.
हम्म काय चाललंय? ओळखते का? ओळखते का? डोळं फाडून बघा. ऐ संकट झालं, एकाच टायमिंग झालं. काय चाललंय मग?
काय नाही चाललं.
टेन्शन झालंय का मग?
काय कधी आलाय, कधी आलाय?
आपा तुम्ही लय म्हातारा दिसताय का?
कशी आहेस? बरे बरे की तू बरेस का?
बरे आहे, तो कशी आहेस? मी आलंय कुठे आहे ओवी?
काय आवडते आता?
जानू म्हणती, ओवी विचारते सुजात ती कुठं आहे, शोभा त्या कुठं आहे? आलं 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 आलं.
ओ ओ ओ तू विचारत होती.
आई कोण आलं?
हळू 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 हळू.
उडी मारतय. कोण आलंय?
होय तू विचारत होती.
कोण आलंय? ऐ कोण आलंय? चला आत. कोण आलं?
पिल्लू
होय का? काय ठम्मो
वैष्णवी म्हणते.
विचारते शोभा कुठे आहे?
कोण आलं कोण आलं कोण आलं?
सगळे विचारत्या पोरासनी पण किस्तीच खुश झाल्या. एकटीच केलं.
होय.
कुठं राहती?
नाही करत. कुठं राहते?
कुठं राहती शोभा त्या? हा, आणि सुजात त्या?
सातारमध्ये. कुठं? ए मी सातारात नाही राहत बाबा.
सुजात त्या सुजात त्या कुठं राहते?
Sujata Sujata
कुठं राहते?
आता यात्रेला ये म्हणजे लक्षात राहील.
देबेवाडी.
काय मला ती क्लिप दे.
क्लिप क्लिप हा.
मी लाव मी लाव.
पप्पानं आणलाय, पप्पानं आणलाय ना भाऊ.
होय.
पप्पा काय झालं?
डान्स चालला, डान्स चालला.
ए केव्हा उठलं झोपून?
केला हसतं माहिती का? पिल्लूचा डान्स चाललाय खेळायचा.
थांबाले मी बघू वर कोण कोण जेवतंय.
भूक लागली तर नंतर खाय.
चांगलं झालंय का?
हो मामी कुठे? मामी झोपत न उठून खात होती.
हे उठून गेले.
मामी छान झाले.
हा हो का, ते काय सांगतोय?
ही आईने केलंय सकाळी, मी आता चिकन केले.
हा मटन आहे का? तरी मी लय मटन दिसतंय.
ही सकाळी आईने केलं ना, आता आता त्यांनी पुरायचं नाही म्हणून चिकन आणलं.
होय तेच मी म्हणलं. हम्म.
Good dinner.
पिल्ले पिल्ल्यांचं जेवण झालं, आता मोठी माणसं. दादा मिसिंग. जेवला म्हणा, जेवलो. कसं रात्रीचं दिसना झालंय ना.
अंधार पडतोय का?
विनू मामानं किती आईस्क्रीम आणली सगळ्यांना.
पुढे पुढे काय
अयो आम्हाला पण आईस्क्रीम नको, तिला नको.
तिला नको, तिने मेहंदी लावल्या.
कसली कुल्फी आहेत होय? छान आहे, भारी वाटते.
हो हा बघितलाय.
सगळ्यांना कुल्फी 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 पार्टी जेवल्यानंतर.
ए,
ए एक राहिलं का बिचाला आईस्क्रीमच्या, एक बिचाला राहिलं नाही.
ती खातोय. कबाब करते ती बाहेर आणि खाते ती. काय कर?
विनू मामानं आईस्क्रीम आणला, काय खायला लागलं. मम्मी आईस्क्रीम खात्या.
हे नको.
चला बाहेर बसायला. सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी झाली, सगळे बिझी आहेत. आईस्क्रीम वहिनी दिसना झालाय, ते अंधार पडलाय. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर आता या ठिकाणी पुन्हा मेहंदी काढायला चाललेलं आहे. वैष्णवीच्या हातावरती मी काढून घेतल्यानंतर जानूच्या हातावरती काढते. सगळ्यांच्या हातावरती निदान म्हटलं एक एक तरी हातावर काढावी, कारण उद्या यात्रा आहे. सो म्हणून आम्ही आत्ता बसलेलो आहोत बाहेर घरात, म्हणजे मस्त असा हवेशीर, आणि तेच मेहंदी काढायचे चाललेले आहेत.
मी सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढणार होते आणि तोपर्यंत मग ताई पण म्हणली बसल्या बसल्या काढावी म्हणून मग तिने आईच्या हातावरती मेहंदी तोपर्यंत काढून घेतली. आणि मग नंतर मी माझी जानूच्या हातावरची झाली की बाईच्या हातावर, नंतर ताईच्या हातावर, वहिनींच्या हातावर, असे प्रत्येकीच्या हातावर काढून घेतले. आणि शेव आणि शेवटी मी माझ्या हातावर मेहंदी काढली, पण तो कोन पण बरोबर शेवटचा जो राहिला होता तो खूप खराब होता, मेहंदीच निघत नव्हती त्याच्यावरून. सो मला एकटीला म्हणजे माझ्यासोबत ताई थांबलेली. आम्हाला झोपायला दीड वाजला आणि आता या ठिकाणी आम्ही बाहेरच बारा साडेबारापर्यंत बसलो होतो, नंतर आतमध्ये जाऊन बसलो. सो हा ब्लॉग आहे तो मी इथे सेंड करते. तुम्हाला माझ्या माहेरचं घर, माहेरची फॅमिली आणि माहेरचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
पाहिलं येते का मेहंदी? नाही येतोय.